नमस्कार मंडळी, तर थंडीच्या या दिवसात गरमागरम अशी बाजरीची खिचडी आणि त्यावरती असं हे साजूक तूप, यापेक्षा पौष्टिक अजून काय पाहिजे. तर आज आपण हिवाळा स्पेशल पौष्टिक अशी बाजरीची खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. बाजरीची खिचडी हा एक पारंपरिक पदार्थ आहे. आता बाजरीमध्ये फायबर, प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, म्हणूनच हिवाळ्यात बाजरीची खिचडी हा एक उत्तम पर्याय आहे. चला तर मग ही बाजरीची खिचडी कशी करायची ते आपण बघूया. तर आता इथे बघा, 1 वाटी बाजरी मी स्वच्छ धुवून 1 तास भिजत ठेवली होती. आता यातील जे पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला झाडांना घालायचं आहे, म्हणजे झाडांना फुलं छान येतात. आता एका खलबत्त्यामध्ये ही बाजरी जी आहे ना ती जाडसर अशी कुटून घ्यायची. तुम्ही मिक्सरला देखील जाडसर अशी फिरवून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने अशी ही कुटून घ्यायची आहे. आता ही गावरान बाजरी असल्यामुळे मी पाखडून वगैरे काही घेणार नाही, अशीच घेणार आहे. तर इथे मी पाव वाटी तांदूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी तूर डाळ आणि पाव वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर या डाळी ज्या आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता इथे तुम्ही मुगाची डाळ देखील वापरू शकता. आता इथे मी खिचडी कुकरमध्येच करणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची. मोहरी तडतडलं की जिरं घालायचं आहे. 1 चमचा इतकं आले लसूणची पेस्ट घालायची आहे, ती चांगली अशी परतवून घ्यायची. हिंग घालायचा, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा खोबऱ्याचा किस, कढीपत्ता आणि उभा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा जो कांदा आहे ना चांगला असा परतवून घ्यायचा. आता एक गाजर घालायचा आहे, शेंगदाणे घालायचे आहेत, टोमॅटो घालायचा आहे, वाटाणे घालायचे आहेत आणि एक बटाटा घालायचा आहे. आता थंडीमध्ये भरपूर अशा भाज्या येतात, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या भाज्या कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि 2 चमचे गरम मसाला घालायचा आहे आणि चांगलं हे परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये ही जाडसर आपण कुटलेली बाजरी घालायची आहे. डाळ तांदूळ जे धुवून घेतले होते ते देखील घालायचे आहे. आणि आता परत एकदा आपल्याला हे छान असे या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचे आहे. 1-2 मिनिटं तरी चांगले असे परतवून घ्यायचे, म्हणजे खिचडी छान होते.
तर आता इथे बघा, 2 वाटीसाठी मी 6 वाटी गरम पाणी घालत आहे. जर तुम्हाला मोकळी खिचडी हवी असेल ना तर 5 वाटी पाणी घातलं तरी चालेल. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर परत एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपल्याला कुकरच्या 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. इथे बघा, आता कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरच उघडायचा आहे. इथे बघा, आपली गरमागरम अशी बाजरीची पौष्टिक खिचडी तयार आहे. तुम्हाला देखील ही खिचडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि तुमची खिचडी कशी झाली ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.